राजकुमार हिवरकर पाटलांकडे मोहोळ विधानसभा क्षेत्राची निवडणूक जबाबदारी देण्यात आली आहे. शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करीत असलेले सोलापूर जिल्हा प्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांच्याकडे शिवसेना उपनेते माजी आमदार संजय कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीची मोहोळ विधानसभा क्षेत्र निवडणूक संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी राजकुमार हिवरकर पाटील यांना दिली आहे. मोहोळ विधानसभा क्षेत्रातील सुरू असलेल्या निवडणुकीच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती उमेदवारांना मार्गदर्शन करणं, उमेदवारांचा प्रचार करणं, तसेच शिवसेना पक्ष संघटना वाढवण्याच्या दृष्टीनं कार्य करण्याचं त्यांना पत्र देऊन निवडणूक संपर्क प्रमुख पदाची त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार संजय कदम, अण्णा कदम, शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, नेते व पदाधिकारी उपस्थित होते.